नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी या चॅनलवर कंटेंट रायटिंग या विषयाविषयी भरपूर माहिती सांगत आली आहे. म्हणजे ते कंटेंट रायटर कसं व्हावे किंवा कंटेंट रायटिंग हे क्षेत्र कसं आहे. सो अजून एक नुकतेच आत्ता तुम्ही पाहिले असेल की नॅशनल क्रिएटर अवॉर्ड झाले, हे पहिल्यांदा झाले. म्हणजे ऑल इंडिया लेवलला जे क्रिएटर्स आहेत, आता हे क्रिएटर कुठले, जे म्हणजे इंस्टाग्राम म्हणा किंवा आपले यूट्यूबर म्हणा किंवा वेबसाईट क्रिएटर म्हणा, रील्स बनवणारे, ओके. सो हे सगळे जे क्रिएटर आहेत, जे बरेच फॉलोअर्स आहेत ज्यांचे, सो त्या लोकांना गव्हर्मेंटनी स्पेशल अवॉर्ड दिले. आता बघा, हे पूर्वी असे काही अवॉर्ड क्रिएटर वगैरे अवॉर्ड नव्हते, पण आत्ता का झाले? कारण की अवेअरनेस वाढतोय, लोकांकडे भरपूर मोबाईल येत आहेत. सो मोबाईल आल्यामुळे या लोकांचे, हे क्रिएटर जे आहेत यांचे मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहेत. त्यामुळेच ही या लोकांद्वारे जी ज्या गोष्टी ते सांगत असतात, भले मग एंटरटेनमेंट असो किंवा एखादी माहितीपर गोष्टी ते सांगत असतील, त्याच्यासाठी ही लोकंही मदतच करत असतात. सो तुम्ही पहा की एक डिजिटल इंडिया या पर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत. सो इथून पुढे जे जे असे क्रिएटर असणार आहेत किंवा डिजिटली लोकांचा आणखीन वावर वाढणार आहे, त्यामुळेच कंटेंट रायटिंग मी पहिल्यापासून सांगत आले की तुम्ही कुठलेही डिजिटल डिजिटल प्लॅटफॉर्मवर या किंवा तुम्ही तुम्हाला फॉलोअर्स बनवायचे असेल, तुम्हाला कमाई करायची असेल, तर सगळ्याचा मूळ हा कंटेंट आहे. जर तुमचा कंटेंट चांगला नसेल तर तुम्हाला फॉलो करणार नाहीत आणि तुम्ही पुढेही जाऊ शकणार नाहीत. त्यामुळे इथून पुढेही कंटेंट रायटरची रिक्वायरमेंट ही कायम राहणार आहे. भले मग चॅट जी पी टी येवो किंवा कुठलाही ए I tool येवो, कंटेंट रायटरला कधीही रिप्लेसमेंट होणार नाही. त्यामुळे कंटेंट रायटिंगबद्दलचे अशीच रिक्वायरमेंट मी आज घेऊन आली आहे. एज्युकेशनल कंटेंट रायटर हवा आहे, एकच इयर एक्सपिरियन्स आहे, पुण्यामध्ये आहे, त्याचे डिटेल्स मी सांगणारच आहे. पण याशिवाय आणखीन एक की कंटेंट रायटिंग वर्कशॉप ज्यांना करायचा आहे, आजवर बरेच वर्कशॉप मी घेतले आहे. कंटेंट रायटिंग क्षेत्र हे कसं आहे, कसं ग्रो करायचं, कसं त्याच्यामध्ये एंट्री करायची, ते क्लायंट कसे शोधायचे, जॉब कसे मिळवायचे, इथपर्यंत मी माहिती त्याच्यामध्ये सांगते. ज्यांना लिखाण वाचनाची आवड आहे, घरी वेळ आहे आणि थोडंफार कमाई करायची तुमची इच्छा आहे, तर जरूर याच्यामध्ये सहभागी व्हा. पहिल्या पहिल्यांदा मोठी कमाई होणार नाही, जोपर्यंत तुम्ही तुमचं स्किल प्रूव्ह करत नाही तोपर्यंत इमिजिएट कमाई होणार नाही. पण जसे जसे तुमचा अनुभव वाढेल, लिखाण चांगलं होईल, तुम्हाला जरूर जॉब्स मिळतील. म्हणजे आजही जो जॉब सांगणार आहे तो फक्त बघा, क content writer, educational content writer पंधरा ते पंचवीस हजार पगार. सो इमॅजिन तुमच्या स्किलवर तुम्हाला एवढा पगार मिळू शकतो. सो कंटेंट रायटिंगविषयी जर माहिती हवी असेल तर जरूर मला संपर्क साधा, वर्कशॉपमध्ये सहभागी जरूर व्हा. सो ही रिक्वायरमेंट आहे some concept technology private limited. ही कंपनी मॉडेल कॉलनीमध्ये आहे आणि त्यांना कसं हवं आहे, त्यांनी टीचर आणि कंटेंट रायटर असं लिहिलं आहे, पण बेसिकली त्यांना एज्युकेशनल कंटेंट रायटर हवा आहे, ज्याचं एज्युकेशनल फील्डशी काही, ज्याचं रायटिंग हे एज्युकेशनल एक एक्सपर्टाईज असेल आणि त्यांना bachelor de degree in Marathi and English language or English language. So तुमचं मराठी आणि इंग्लिश चांगलं असावं. बेसिकली ही स्टुडंटला एक ई लर्निंग सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करते, त्यांना शिकण्यासाठी सोपं, त्यामुळेच त्यांना एज्युकेशनल कंटेंट रायटर हवेत. Writing experience with a focus of educational content. So शैक्षणिक रिलेटेडच त्यांना काम लिहिणारे लोक हवी आहेत, फुल टाईम हवी आहेत. पगार मी सांगितला. आणि बेनिफिट्स काय, health insurance, leave encashment, provident fund. So ji general एम्प्लॉईला benefit असतात ती कंटेंट रायटरला पण आता लागू होतात. सो डे शिफ्ट आहे, इयरली बोनस वगैरे आहे, लँग्वेज मराठी इंग्लिश असल्याच पाहिजेत आणि content writing preferred one year लिहिलं आहे, पण तुम्हाला जर कमी असेल त्याच्यापेक्षा अनुभव तरी तुम्ही करू शकता अप्लाय, don't वरी. आणि या जॉबची लिंक आहे, सो ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. डिस्क्रिप्शन कधी मध्ये कधी कधी लिंक क्लिक केली तर आपण त्या विंडोला जात नाही. सो बेटर आहे की Whatsapp चॅनलवर मी ही लिंक पोस्ट करते. Whatsapp चॅनल जॉईन करणं सोपं आहे. इथे खाली Whatsapp चॅनलची पहिली लिंक असेल, तिथे लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला Writer Sheetal दिसेल, तिथे पुढे व्ह्यू व्ह्यू चॅनल करा आणि राईट साईडला फॉलो असेल तिथे फॉलो करा. म्हणजे तुमच्या मोबाईलवरच जे काही नवीन रिक्वायरमेंट असेल, काही वर्तमानपत्रात लेख पाठवा किंवा काही लेखन स्पर्धा असतील, तुम्हाला लगेच कळून जाईल. सो चॅनलला करा, तिथे मी लिंक देत आहे, तिथून लिंकवर तुम्ही डायरेक्ट जॉब अप्लायला नक्की जाल. सो चॅनलला तिथे तुम्ही लिंक क्लिक केल्यावर जाऊ शकाल आणि फक्त दोन तीन दिवसच ही ओपन राहील. जर तुम्हाला लिंक क्लिक केल्यावर the job is expired आला तर ती वेकन्सी भरलेली असेल, त्यामुळे लवकरात लवकर अप्लाय करा. आणि कंटेंट रायटिंग विषयी बरेच तुम्हाला क्वेश्चन येतील, सो ते तुम्हाला आन्सर करावे लागतील. काही अनुभव असेल तर तुमचे लेख वगैरे सॅम्पल करूनही पाठवू शकता. So all the best.